कोकणचा शिमगा सन लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
तर मित्रांनो, आता झालेलं आहे आपल्या शिमगावळी पालखीचं आगमन. तर आता बघूया, आपल्याकडे पालखी आलेली आहे आणि थोड्याच वेळात आपल्या घरी पालखी येणार आहे.
तर मंडळी इकडे बघू शकता, लहान मुलांना आंघोळ घालतात. ही कोकणातली एक पारंपरिक पद्धत आहे की छोटी मुलं असतात त्यांना पालखीसमोर आंघोळ घालतात. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का, मला कमेंट करून सांगा.
मंडळी, आलेला आहे पालखीचा सोंग. गावाकडे अशी सोंगा काढली जातात. ही आमच्याच गावातली मुलं आहेत, पण कोण आहेत ती ओळखत नाही. बघा कशा प्रकारे वेगवेगळे मास्क त्यांनी घातलेले आहेत आणि खूप मजा करत आहेत. कोकणात शिमग्यात शिमग्यातील मजा काय असते तर मंडळी हीच ती मजा असते. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत खूप जण मजा करत असतात.
हात बी दाखवा, ए हात बी दाखवा जरा. शिमग्या सॉंग.
मंडळी, फायनली आपल्या घरी पालखी आलेली आहे आणि जेव्हा आपल्या घरी पालखी येते तेव्हा तिचे पाय वगैरे धुले जातात. त्यानंतर
कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. कोकणचा शिमगा सण लय भारी, ढोल ताशांचा गजर होतो सानेवरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी.
गाव हे सारे सडा रांगोळीने घर सजविले.
उधळून गुलाल रंग हे माय पालखीत बसून सजविले. पालखीत बसून सजविले, पालखीत बसून सजविले. तुझ्या नावाची निशान काठी, तुझ्या नावाची निशान काठी, डोळे कशी वाऱ्यावरती. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली भक्तांच्या घरी. आई माझी पालखीत बसून निघाली.
सोन पावली हर्ष भरान ग, माय माझी आईली घरान ग.
सोन पावली हर्ष भरान ग, देव माझा आईलाय घरान ग.
ध्यान देवाचं समद्यावरी, नाचविती आवडीन खांद्यावरी, ही सजते या पालखी हारान ग. सोन पावली हर्ष भरान ग, माय माझी आईली घरान ग.
सोन पावली हर्ष भरान ग, देव माझा आईलाय घरान ग.
तर मंडळी इकडे बघू शकता, हा आहे मोठा होम. ज्या नऊ होळ्या असतात, नऊ दिवस पेटवतात त्यांना होळ्या बोलतात आणि हिला होम बोलतात. आणि मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी लाकडं दाखवली ती सगळी ह्या होमामध्ये लावलेली आहेत. आता पालखी आहे ती मंदिरात आलेली आहे. इथून पुढे मंदिरात थोडेसे विधी होतील देवीच्या, त्याच्यानंतर पालखी होमाच्या गोल फिरेल, तिथे फाग बोलले जातील. त्याच्यानंतर मोठी होळी असते, होम असतो, तो पेटवला जाईल. पुढे व्हिडिओ बघत राहा. इकडे नाच्यापोराची तयारी केली जाते, त्याला तयार केले जाते, सार्थक आहे. मंडळी, या नाच्यापोरालाच मान असतो मोठा होम पेटवण्याचा. आता देवीची आरती वगैरे करून पालखी होमाच्या इकडे जाईल आणि तिकडे गोल फिरून फाग बोलले जातील.
मंडळी, अशा प्रकारे आमच्याकडे मोठा होम असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.